श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा, MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा, MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील लोणारवाडी गावात राहणाऱ्या दोन मित्रांनी पेट्रोलवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाला चार्जिंगवर चालणारे वाहन बसवले आहे. संकेत जाधव आणि समाधान शेवाळे, दोघेही राहणार लोणारवाडी, असे पेट्रोल आणि चार्जिंगवर चालणारी दुचाकी वाहन बनवणाऱ्या तरुणाचे नाव आहे. या संदर्भात अधिक माहिती संकेत जाधव यांनी दिली. ITI पर्यंत शिक्षण घेऊन संकेत आणि समाधान यांनी नोकरीच्या मागे न धावता काहीतरी वेगळे करण्याचा निर्णय घेतला. आज बाजारात सर्वत्र इलेक्ट्रिक वाहनांना मागणी अधिक आहे, पण त्या गाड्यांना वेग मर्यादा ठराविक आहे. दोन्ही मित्रांनी एकत्रित बसून पेट्रोलच्या दुचाकी वाहनाला इलेक्ट्रिक हायब्रिड मोटरसायकल मॉडेल पद्धतीने वाहन बनवण्याचा निर्णय घेतला. जवळपास 2 वर्षे याचा अभ्यास करून अखेर संकेत आणि समाधान यांनी पेट्रोल अधिक इलेक्ट्रिक हायब्रिडवर आधारित दुचाकी वाहन बनवले. या गाडीला एकदा चार्ज केल्यावर 100 किलोमीटरपर्यंत चालते. तसेच या गाडीला वेग मर्यादा देखील अधिक आहे. या एका दुचाकी वाहनाला पेट्रोल आणि चार्जिंग वाहनांसाठी दोन चावीचे स्विच बसवले आहेत. चार्जिंग संपल्यावर त्याच गाडीला आपण पेट्रोलवर सुद्धा चालू करू शकतो. इलेक्ट्रिक मोडवर गाडी वापरत असताना गाडीचा आवाज कमी आणि धूर देखील येत नाही.